नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? नवीन असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघायला विसरू नका. कोणाचा? उन्हाचं तापमान तुमच्याकडे कसं आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा आम्हाला. खूप ऊन पडतं बाबा आता, दुपारी इकडचं तिकडे जाता येत नाही. खूप म्हणजे तापमान वाढलेलं आहे. तुमच्याकडे तापमान कसं आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. कारण की सगळ्यात जास्त विदर्भात जास्त ऊन लागतं म्हणे, आणि तसंच गुजरातमध्ये गुजरातमध्ये पण भरपूर ऊन आहे. प्रत्येक असं वाटतं की ऊन कमी आहे असं पण नाही. दमणमध्ये पण तसंच होतं, कारण की दमट वातावरणामुळे तिथं आहे ना समुद्र वगैरे, त्याच्यामुळे अशी वाफ निघते, हीट बाष्प सारखं, आणि पूर्ण अंग चिकट चिकट होऊन जातं. उन्हाच्या तापमानामुळे ज्या पाण्यावर ते हे होतं बाष्प, कारण की ते इव्हॉपरेट होतं ना, आणि एकदम चिकट चिकट पाणी असतं, खारं पाणी असतं ना म्हणून समुद्राचं, म्हणून जास्त त्रास होतो. असं ऊन चांगलं, पण त्या दमणमध्ये बाप रे बाप, किती तीनशे चारदा आंघोळ करून सुद्धा असंच एकदम चिकट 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 वाटतं. दमणमध्ये एन्जॉय करणारे लोक या दिवसात मोस्टली जात नाहीत. पावसाळ्यात म्हणा किंवा हिवाळ्यात जातात. हिवाळ्यात पण तसंच असतं, पण हिवाळ्यात प्रमाण कमी असतं आणि पावसाळ्यात पण तसंच असतं, फक्त हिवाळ्यात थोडंसं प्रमाण कमी असतं. कमेंट्स कोणी करत नाही आहे. हॅलो, फक्त येऊन बघतायत आणि रीड करतायत फक्त. तर मित्रांनो, माझं हे चॅनल आहे, माझे म्हणजे आमच्या कृष्णाचं आहे, सॉरी. तर मी व्हिडिओ खूप दिवसापासून टाकू शकत नाही, कारण की असतात काही पर्सनल कामं असतात, काही अडचणी असतात. प्रत्येक गोष्ट आपण सोशल मीडियावर मांडावी असा याचा अर्थ नसतो. तर तो पण एका जवळ थांबून काही बोलत नाही आणि सहसा करून तो कॉल येतोय का, एका जागेवर थांबत नाही आणि तो बोलायला असा चान्स देत नाही. कारण की माझा आधीचं चॅनल आहे मनोहर पाटील म्हणून, त्याच्यावर माझे व्हिडिओ भरपूर आहेत आणि तेव्हा लाईव्हला यायचं लाईव्हला यायचो मी आणि बसायचो आणि बोलायचो सुद्धा मित्रांनो. तर टाईम राहायचा. माझा एक कॉमन वर्ड आहे मित्रांनो, मित्रांनो मित्रांनो म्हणतो मी. भरपूर असे म्हणतात. टिकटॉकला जेव्हा होतो मी तेव्हा माझे माझे जवळजवळ दोन दीड ते दोन मिलियन फॉलोअर्स असतील. अचानक व्हायरल झालो होतो. म्हणजे आठवण येतात ते आणि तेव्हापासून मला आवड आहे. मला असं यूट्यूब वगैरे असं काही नाही की एक पैशांचा मोह वगैरे, कारण की तसं राहिलं असतं तर मी कंटिन्यू व्हिडिओ वगैरे टाकले असते मित्रांनो. आणि मी जस्ट कृष्णाचे व्हिडिओ टाकतो फक्त आणि त्याला तुम्ही सपोर्ट करत राहा, कारण की कधी एक व्हिडिओ येतो तर कधी एक व्हिडिओ येत नाही, अशी कंडिशन होऊन जाते मित्रांनो. तर मला सांगायचं तेवढंच. तर बाकी काय, सगळ्यांचा चहा पाणी झाला का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुमच्या सबस्क्राईबमुळे मी एवढा मोठा पण नाही, पण तुमची एक छोटीशी मदत होईल. मदत म्हणजे की मला म्हणजे तुम्हाला मी आधीपासून सांगतो की मला म्हणजे अशा गोष्टींमध्ये हे नाही की मला म्हणजे की यूट्यूब म्हणजे एक पैशांचं साधन मी मला तर माहीतसुद्धा नव्हतं. मी जेव्हा माझं चॅनल ओपन केलं आहे, जवळजवळ मी दोन हजार अठराला ओपन केलेलं आहे. कसा तुम्ही भाऊ? मी चांगला आहे. ध्रुव राठोड, मी चांगला आहे दादा. तर मला पैशांचा मोह वगैरे नव्हता. माय लाईफ कैसे कर रहे हो? छोटं जाईल कैसे माय लाईफ कैसे कर रहे हो? बस इतनी ही मराठी आती है. ओके, कसा तुम्ही भाऊ? <laughs> ध्रुव राठोड, इतनी मराठी आती है, सिखा देंगे हम, कोई टेंशन नहीं, टेंशन not mention in Marathi. <laughs> तर मित्रांनो, तुम्हाला ते सांगत होतो, हाँ, चैनल पे नए होगे तो सब्सक्राइब कर देना. मैं तुम्हारे लिए हिंदी में बात करता हूँ बस, और कुछ. ध्रुव राठोड, तर मग चॅनलला नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. आणि मला यूट्यूबला माहीत पण नव्हतं तेव्हा की यूट्यूबला असे व्ह्यूज भेटतात आणि याच्यामुळे आपल्याला पैसे भेटतात. फक्त मी टिकटॉकला व्हिडिओ टाकायचो आणि काही लोक मला अपोज पण करायचे, जसे की माझी फॅमिलीच भरपूर आहेत ती कारणं आणि सांगितलं न सांगितलेली बरी. आणि गावात असं आहे, जर एखादे व्हिडिओ मुलं माणसाचे व्हिडिओ व्हायरल झाले, जर तो खानदेशचा राहिला त्याच्याजवळ जाऊन जाऊन फोटो काढतील आणि त्याचे स्टेटस ठेवतील, आणि जर तो आपल्याच घरातला व्यक्ती राहिला तर त्याला हसतील मित्रांनो. एवढं नक्की लक्षात ठेवा तुम्ही, कारण की आपलं कधी पुढे गेलेलं कोणाला सहन होत नाही. आपल्यांची लाज वाटते किंवा काय वाटतं असंच. ध्रुव राठोड, मैसेज क्यों डिलीट किया तुमने? मैसेज उसमें क्या था डिलीट करने जैसा? ऐसा कुछ नहीं, डिलीट नहीं करने का. आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक पण करा. लाईक फक्त एकाच जणांनी केलेले, तेवीस लोक लाईव्हला आहेत. तर सब लोग सब्सक्राइब कीजिए चैनल को. आपके यहाँ पे धूप कैसी है? हमारे यहाँ पे तो बहुत ज़बरदस्त धूप है. हाँ ध्रुव, छोटा जैद, माय लाइफ कैसे कर रहे हो? छोटा जैद कौन है? छोटा जैद, कहाँ से हो तुम?
ए मंकी आला रे, मंकी आला रे, बघा मंकी आला रे, मंकी आला रे. अरे माकड दिसतंय तुम्हाला? माकड माकड बघू शकता तुम्ही कसे बसले. आमच्याकडे माकडांचं खूप म्हणजे कमी नाही बघा, एकूण एक येत आहेत. बघा बघा, तोडलं रे तोडलं, पत्थर तोडलं. तर मी कमेंट्स असे विचार कमेंट्स करू नका माझ्या लाईव्हला, बराबर. जईद ये छोटा जईद, कमेंट्स करनी हो तो अच्छी करना, बराबर, वरना ब्लॉक करने के ऑप्शन है हमारे पास. बघू शकता तुम्ही माकड कसे बसलेत मस्तपैकी. तिकडे आंब्याचं झाड आहे, ते कैऱ्या पण लागल्या त्या आंब्याच्या झाडाला, बघू शकता तुम्ही, दिसत असेल कैऱ्या. हम्म. हम्म. पाहिलं, तिकडनं पण एक आलं. तिथं पण एक म्हणजे भरपूर, तिथं पण एक बसलेले बघा ते मध्ये. ते बघा ते एक छोटं काय खात आहे तिकडे, दिसत असेल तुम्हाला, छोटं काहीतरी खात आहे तिथं. हे बघा, हे आलं आलं आलं, मोबाईल बघताच मोबाईल पण उडून घेतात ते. ते म्हणतात ना खरी गोष्ट आहे, माकडासारखा काय उड्या मारतो. तर चला सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आलं ते कुदलं कुदलं तिकडे गेलं, गेली सगळे माकडं. चलो फिर नाइन मिनट हो गए, अभी कृष्णा के आने का भी टाइम हो गया. चला मग सगळ्यांनी सबस्क्राईब करा, नवीन असतील त्यांनी चॅनलला. आणि तुमचे आणि माझा हा व्हिडिओ कोण कुठून बघत आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ बघू शकता तुम्ही, कारण की शॉर्ट व्हिडिओ आहेत आणि लॉंग पण आहेत. काही काही बनवायला वेळ भेटला नाही तर काही टाकलेले आहेत मी, बऱ्यापैकी मी टाकलेले आहेत, शेअर केलेले आहेत.
मी फक्त कंटिन्यू फक्त किती दहा ते बारा दिवस, म्हणजे दहा बी नाही, एक वीकपर्यंत, एक आठवड्यापर्यंत मी कंटिन्यू व्हिडिओ टाकलेले आहेत. त्यानंतर व्हिडिओ टाकायला नाही आणि बनवायला आणि शूट करायला इच्छा नाही झाली, म्हणजे टाईम भेटत नाही अशी गोष्ट आहे. टाईम तुम्ही म्हणाला असतो पण इरिटेट होऊन जातो माणूस जॉब करून, त्याच्यामुळे नाही भेटला टाईम पुरेसा. आणि व्हिडिओ एडिटिंग करायला खूप वेळ लागतो, खूप व्हिडिओ व्हायरल्स पण होतात. आणि पण असो, जसा आहे तसा आपला मला देखावा करणं आवडत नाही. काही लोकांचं कसं आहे तुम्हाला माहीतच आहे, म्हणजे घरातल्या छोट्या गोष्टीपासून मोठ्या गोष्टींपर्यंत, म्हणजे आपली घरातली इज्जत घालवायची डॉलरवर आणि डॉलर कमवायचे, तसं इज्जतदार माणसाला कधीच जमणार नाही मित्रांनो. तर तुम्ही चॅनलला नवीन असेल तर परत एकदा सांगतो मी, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नटखट कृष्णाचा जीवन प्रवास हा आमचा कृष्णाचा चॅनल आहे मित्रांनो. तर कृष्णाच्या चॅनलला तुम्ही नक्कीच सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. चला मग आपण भेटू, तोपर्यंत नमस्कार. चला बाय बाय. आता कृष्ण येईल आणि मस्त्या करेल, तोपर्यंत वाटलं तर मला चालू ठेवतो मी. चला मग बाय.